म्हणलं तुमच्या सुनाला आणि मुलाला जर गार्डन मध्ये फिरायला जायचं असेल आणि पोरांची जर अडचण होत असेल तर सुनबाईकडे आयडिया आहे. ती म्हणते आमची पोर आहेत ना आमच्यापेक्षा आजी का चांगले राहत्या. आजी ओरिजिनल चक्रम. ती म्हणती मी असले ना पोरांची काळजी नाही. गेले दोघं स्कूटीवर फिरायला, मस्तपैकी आईस्क्रीम घेणार, दोघांना दोन कांड्या नाही घेणार. आणि ते नातू आहे ना आजीच्या नागपुडीत वाट घालते, केस वडीत. तरी आजी म्हणती काल दिवसभर ते दोघं नव्हते पण पोरांनी हुका चुकिली नाही. कशात गुंतली? मायात. आता ती माया आली आणि कोणाला बी लागली? हरीला. हरी होता शिव, तिनं केला जीव. आणि ती आली आणि ती म्हणती मला नवरा करायचा आहे याच्यात. म्हणजे नवरी संघ कलवरी आली, नवरदेवाच्या भावाचीच बायको झाली. हे कळलं पटकन. ए ती आली, कोण गेलं बाबाला? माया. आणि ती म्हणती मला याच्यात नवरा करायचा याच्यात. तिला म्हणलं नवरा कर, याच्यातलाही नवरे आहेत, तुला लागल तो कर. ती म्हणली मी नवरा करीन पण माझी आट आहे. काय? माझा नवरा माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे, आणि दोन तो माझा पोरगाच माझा नवरा झाला पाहिजे. म्हणजे आई मीच. काहीच कळलं नाही. माझा मुलगा माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे म्हणजे मी त्याची. अरे पोरगा जन्माला आल्यावर कोण होईल? आई. आणि तोच माझा नवरा झाला पाहिजे म्हणजे कोण होईल ही? बायको. म्हणजे आई मीच, म्हणजे मुलगा आहे तोच आणि नवराही. बर बाई देऊ तुला नवरा. तुझी दुसरी काय आट आहे? माझी दुसरी आट आहे, मला दिवस नाही गेले पाहिजे, मा नवरा गरोदर राहिला पाहिजे आणि मी मोकळी राहिली पाहिजे. बरं चालन बाई. आणि ती म्हणती माझ्या नवऱ्याला पोरं झाली पाहिजे, पण अशी एका वेळेस एक नाही, ही दोन आणि तीन वर्षाच्या गॅपनं नाही, एक खटी बारा झाले पाहिजे. बरं बाई देऊ. कोणाला? गेलं बॉम्बल कीर्तन मायेला. मग त्या मायेनं काय केलं, या हरीच्या शरीरात, तुमच्या शरीरात आणि माझ्या शरीरात मी तयार केला.
पती जन्मला माझे उदारी, मी झाले तयाची नोवरी, मी झाले तयाची नोवरी, मी झाले तयाची नोवरी.
पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नोवरी. पतिव्रता धर्म पाव माझा, सर्वापरी भोगी देवोला.
होईजे मोजा होईजे मोजा.
मोजा मोजा.
आता ह्या मायेनं कोण तयार केला? गेलं बॉम्बालं किर्तन. मी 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 कोणी तयार केलाय? अरे बोला ना. मायेनं. कोणी तयार केला? मायेनं. मग ती कोण झाली त्याची? अरे मी कोणी तयार केला? मायेनं. मायेनं. मग ती कोण झाली त्याची? आई. बरोबर आहे ना? आणि तोच नवरा केला. आता ती कोण झाली? बायको. आणि नवरा राहिला गरोदर. कोण? मी. मी. आणि मला पोरं झाली बारा. सहा झाल्या पोरी, सहा झाले पोरं. कोणला गेलं वाटुळं झालं. मी मी. आणि मीची आई कोण? माया. मीची बायको कोण? माया. मीला पोरं किती? बारा. त्यामध्ये सहा पोरं आणि सहा पोरी. आता सहा पोरं कोणते मोजा? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. झाले सहा. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनीषा आणि कल्पना. सहा सहा बारा. सहा झाले पोरी, सहा झाले. आणि त्या बारा पोरांची माहिती एक एक वाक्यात ऐकायची का पुढे जायचं? ऐकायची, एक एकाची ऐकायची ना. पहिला मुलगा कोण आहे? काम. आणि ऐका पोरं सुरं भजने बिजने पखवादे बिखवादे संप्रदायातली मंडळी जरा बारीक ऐका, कारण तुम्ही सध्या युट्यूबला फार चालता. मी मोबाईल वापरत नाही महाराज. मी गायक वादक महाराजांमध्ये सगळ्यात गरीब माणूस आहे महाराज. मी मोबाईल वापरत नाही, आपली परिस्थिती नाही. मी आयुष्यात मोबाईल विकत घेतला नाही आणि मी वापरीत नाही. मोबाईल न वापरण्याचा मला इतका फायदा आहे का लोकांचा ना आपला संबंधच नाही. कोण मिळालं तपास नाही, कोण आलं तपास नाही. आपले तीन कीर्तनं करायचे, दोन तास गाडी झोप काढायची आणि तास दीड तास अभ्यास केल्याशिवाय कीर्तन करू शकत नाही. एवढं तुम्हाला खोल सांगायचं म्हणजे तास दीड तास अभ्यास केला पाहिजे. आणि मोबाईलमुळं ऐंशी टक्के लोकांच्या एनर्जीच फेल गेल्या. सारखं भुकायचं लोकांबरोबर, सारखं भुकायचं, ते खोकडे खावले चाळीत बसायचे, मेंदू भरमिष्ट झाले महाराज. हॅलो कुठे आहे? नदी वय जळतो येतो हा मोबाईल हे त्या मोबाईलला विचार. आणि त्याच्यामुळं मला कोण मिळालं तपास नाही, कोणचं काही झालं तपास नाही. सुखी माणूस आहे मी. मी घरून निघालो, घरी फोन केल्यावर परत फोन सुद्धा करीत नाही घरी सुद्धा. सकाळी पोहोचन तेव्हाच काय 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 ते लोकांचं धुणं धुवून करायचं आपल्याला, आपलं आपल्याला पडलंय. अजून पाच वर्षामध्ये प्रत्येक गावात पंचवीस टक्के लोक मोबाईल वापरून येडे होतील. अख्ख्या गावात तीन तीन hello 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 hello.
खरं आहे का खोटं आहे बोला? हा, पागल झाले लोकांना काय समजेल? हो ए आता हिला झालं पोरं किती? सहा. आणि सहा झाल्या पोरी. आता ऐकायचं एक एक पोरगा ऐकायचं बरं का बारे. ए एक एक पोरगा ऐकायचं. पहिला मुलगा आहे काम. कोण आहे? आणि पाया पडतो तुमच्या पोरासोरांच्या. शरीरात जेव्हा काम तयार होतो, पोरी नीट ऐका, शरीरात जेव्हा काम तयार होतो तेव्हा तो डोळ्या वाट बाहेर पडतो. नीट ऐका, शरीरात तुम्ही महाराज मंडळी तर लईच बारीक ऐका, शरीरात काम तयार झाला का तो डोळ्या वाट बाहेर पडतो. आणि पहिलं पाप डोळ्यात तयार होतं. आणि डोळा काहीच करीत नाही, डोळ्याच्या हातात काही नाही तर काय करीन, पापण्या खाली वर करीन नाही तर एक बाजू झाकीन. हे ह्याच्यापेक्षा डोळा काय करेल, त्याच्या हातात काही नाही. तो डोळा काय करतो, ते पाप मनाक पाठवून देतो. मन इतकं हुशार आहे, ते पाप त्याच्या कठूत नाही. मन म्हणला नको आखी दुनिया आपल्याला नाव उठवते, याच्या नादी नाही लागायचं. हो, मग ते मन, ते पाप, ते मन, ते काम इंद्रियात घसरून देतो. आणि एकदा शरीरात काम संचारला आणि इंद्रिय माणसाची बेफाम झाली काही तर साधून सुधू काही चालत नाही. नाही नाही माणसं म्हणतात ते ती ज्ञानेश्वरी पाठ आहे, काहीच नाही. हे ज्ञानेश्वरी गाथा पिता काही झालं. एकदा काम खवळला का गडी भांबावला, आणि गडी भांबावला का नको तो कुठाना केलाच त्यानं. हा, काही माणसं म्हणतात तो कथा रंगीतोय, रंगीत नाही, तो रंगला तरी कथा रंगणार नाही. नाही नाही एकदा मी बोलत नाही, दुसऱ्या अध्यायातले ओवे येत इंद्रिय जे जे म्हणते तेच पुरुष करती, तरले न तरते विषय सिंधू. अजून एक ओवे त्याला तिसऱ्या अध्यायात, हे विषय जया ते ना कळती, सुख दुःख दोन्ही न पावती. दहाव्या अध्यायात ओवे त्याला, विषय विषयाचा फडी पाडू, गोड परमार्थ लागी कडू. एकदा काम खवळला आणि माणूस बेफाम झाला का काय करतो ऐका. हे साधून बिधून पा खोदन बी खोदन कीर्तन बिर्तन चालत नाही. तर काही माणसं म्हणतात तो पोरगा फार चांगला वाजवायचा, पण आता नादी लागल्यापासून कुणी काही थापा टाकीतो, तर थापा नाही, तो पाकवात फोडाय बसलाय. काम येतो इथं काम आकळून म्हणजे अशी तीन तीन गाला दूध पिऊन आणि शेंट मारून काम आकळत काय? काय बोलायच्या गोष्टी आहे काय? कापड दुकानापुढं फ्लेक्सीची बाई पाहिली तरी माणसं उभे राहतात. हो, इथं स्वप्नात जरी स्त्रीचं दर्शन झालं तरी परमार्थाचा बट्टा बोळ आहे. काय बोलायच्या गोष्टी आहे काय? हो, स्त्रियांचे संगती नव्हे परमार्थ निश्चिती, स्वप्नी होता दर्शन ते ते गुंत तसे मन. अजून ऐका पुढं, विषयाचे करी ध्यान त्यास तो संग लागला, संगातून फुटे काम क्रोध कामात ठेविला. हे बोलायच्या गोष्टी आहे. शेंट मारायचं मग मी संन्यासी राहायचं म्हणजे कोणता ग्रंथ आहे? जमायला असतं का? वाक्य ऐकायचं का पोरांनो तुम्हाला? तुम्ही जर एकटे असले एकटे आणि तुमचा एकांतात जरी विषय जागा झाला एकांतात, आणि एकांतात जरी तुम्हाला विषयाचं ध्यान झालं तरी तुमच्या परमार्थाचं वाटोळ झालं. म्हणून बायको करून परमार्थ सक्सेस होतो, बायको न करता परमार्थ सक्सेस होत नाही.
बायकोच केली पाहिजे मला. तुमचं काय मत आहे? चालत नाही, इंद्रिय आहेत ते. असं हे हे चालते ना. इथं बाई गालात असली तर माणूस जमिनी किती. हे मी बोलत नाही, नव्या अध्यायात ओवी आहे. दार शिपू नये ती येशी. वेश्या किती जरी देखणी असली तर तिचं देखणे पण फक्त तुमच्या खिशातल्या मालापुरतंच आहे. तुमच्या खिशातला माल संपल्यावर ती वेश्या तुम्हाला लात मारून बाहेर काढील, असं ज्ञानोबारायचं म्हणणं आहे. आणि तू म्हणतो ती माझ्यावर प्रेम करते, जमीन नावे करून गेली ती, आणि मग तू दिंडीत आमच्या बोकांडी येशील. हे हे काय हे काय? हो, हे मी बोलत नाही. क्रोधातून जडे मोह, भाषा काय. आणि तो काम एकदा खवळला तर सात गोष्टी करतो. ऐका, कामातूर माणूस वयाचा विचार करीत नाही, कामातूर माणूस जातीचा विचार करीत नाही, कामातूर माणूस ना ए बरे कामातूर माणूस नाथ्याचा विचार करीत नाही, कामातूर माणूस कुळाचा विचार करीत नाही, कामातूर माणूस शिलाचा विचार करीत नाही, आणि कामातूर माणूस कामातूर माणूस लाज धरीत नाही. बोला, तुमचं काय मत आहे?
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, मारिली
मोबाईल बंद कर दे.
शंकरा धडक मारिली शंकरा,
शंकरा, केला ब्रह्मयाचा मातेरा, केला ब्रह्मयाचा मातेरा.
केला ब्रह्म्याचा मातेरा, केला ब्रह्म्याचा मातेरा.
इंद्रा चंद्रा सीतारा, चंद्रा सीतारा, सीतारा, इंद्र चंद्रा सीतारा, बिना जेने बिना जेने.
इंद्र चंद्रा सीतारा, चंद्रा सीतारा,
तो केवळ पंचानना, तो केवळ पंचानना, तो केवळ पंचानना, तो केवळ पंचानना, यडगा मदाना केवळ पंचानना,
केवळ पंचानना.
यडगा मदाना केवळ पंचानना. हो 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 हा हा हो.
हे खरंय का खोटं आहे बोला? तुम्हाला काहीच कळणार नाही. काम आहे म्हणून तुम्ही पोरींचा अभ्यास करा. ए सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा. आणि पळून गेलेली एकही पोरगी कधी हुशार पोराबरोबर गेली नाही. कारण पोरीचं वैशिष्ट्य आहे, कोणतीही पोरगी असू द्या इन वर्ल्ड, हुशार पोराच्या कधी नादीच लागणार. पोरगी प्रेम करताना चांगल्या पोरावर कधीच करणार नाही. असं जगात घडलं नाही. केंद्रात पहिला येणारा, बोर्डात पहिला येणारा, एम पी एस सी दिलेला, पी आयची परीक्षा दिलेला, अशा पोराच्या पोरी नादीच लागणार नाही. पोरगी प्रेम करताना दरिद्रीच पोराव करणार, एकदम भंगरी. ई रिवारच्या मोटरी चोरीतो, मोटरसायकलचे पार्ट खोलून इकितो, आणि ही त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय काय नटबाद ग डोळ्यात.
बावळाट क्वालिटीचं नाही. आणि जेवढ्या जेवढ्या मुली पळून गेल्या, एक मुलगी सुद्धा आतापर्यंत जगात सुखी झाली नाही, सुखी झाली नाही आणि होणारही नाही. नाही तर एखाद्या मुलीनं मला सांगावा मी पळून येईल आणि माझा संसार चांगला आहे असं म्हणावं तिनं. फक्त पाच मिनिटं बसून राहतो मी, घडू शकत नाही. आई बापाचा तळतळाट घेऊन कुठं चांगलं होत असतं? अरे आईचा तळतळाट आणि बापाचा तळतळाट घेऊन जर तुम्ही सुखी झाले असता तर शास्त्राची निर्मितीच कशाला झाली असती? हा, आणि सोळावा अध्याय कशाला म्हणला असता? पतीची मता अनुसरून पतिव्रता, शास्त्र म्हणेल ते सांडावे आणि राज्यही तृण मान. काही लोक म्हणतात कशाचा देवण कशाचा धर्म, जिरल्यावर कळत. हा, काही काही माणसांनी नोकरीला असताना ना कधी हरिपाठ नाही, कधी काकडा नाही, काही खांड खुंड नळ्या नाईन्टी, कवाई डोळे लाल, दरिद्री माझातले माझा आला पैशाचा. आणि मग म्हातारपणी वाट्यावर पडायचं थोबाड वासून. गुडघे गेले जाणारच भाऊ, तमाशात बायांना खडे हाणले किती. हा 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 हा. मग पडायचं होत्या ना. प एक पोरा इंजिनियर केला, तो सासरवाडीला गेला, एक पोरगी कॉलेजला गेली, आलीच नाही, मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली, पुरा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोकांडी आला, आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे इकडेही वाटून तिकडे चालत काम येतो. आता त्या पुढचं ऐका, काम जर एकदा खवळला तर पुढं ऐका. ए काम जर पुरा झाला नाही तर क्रोध तयार होतो. नीट ऐका बरं का. काम तयार झाला पण तो जर पुरा झाला नाही आणि पाया पडतो जेलमधले ऐंशी टक्के आरोपी दोन मिनिटाचा राग आकळला नाही म्हणून आहेत. खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय पाच सहा दिवस लागत नाही, बलात्कार करायला काय दोन चार दिवस लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर दहा लाख देतो इंदुरीकर बोकस, तो बोकशील. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण तुम्हाला अजून अनुभव नाही. जेलमध्ये जर तुम्ही गेले आरोपींमध्ये, आम्ही जेव्हा कीर्तन करायला जातो आरोपींमध्ये, मला आरोपी ढसढसा रडतात कीर्तनाला, ढसढसा का? कर्म दोन मिनिटाचं आहे, फळ आयुष्याचं आहे.